नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्या संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. तर कोणती मोठी अपडेट आहे व PM किसान योजनेचा 18वा हप्ता केव्हा रिलीज करण्यात येणार आहे याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पाहू शकता, केंद्रीय कृषी मंत्र्याकडून घोषणा करण्यात आलेली आहे की माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता देशातील 9.5 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार असून तब्बल 20,000 कोटी रुपये इतकी रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली पाहू शकता, 5 ऑक्टोबर 2024 रोजी वाशिम येथून नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.